या काट्यांवरून असं जाळी तुटली ना तर
अर
काढलाय काढलाय मध बघा कसली जबरदस्त आहे, गळत आहे ना, ह्या का इकडून फुटले.
काढलं जवळ. अरे शपथ रे, डायरेक्ट
मित्रांनो कोणाला मध पाहिजे असेल तर नक्की मी कॉन्टॅक्ट नंबर देतो रवीचा आणि माझा. नक्की. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो साडेचार झालेत दुपारचे, एक दोन मोळं पाहिली होती ती देखील काढणार आहे. तर रवी आला आपल्यासोबत आज. रवी बऱ्याच दिवस व्हिडिओमध्ये आला नव्हता, कारण का मित्रांनो हिरड्यांचा सीझन चालू आहे आणि आपल्याला हिरडे याचायला लागतात, त्याच्यामुळे तो पण हिरड्यांना जातोय आणि मी पण जातोय, त्याच्यामुळे जास्त आपल्याला व्हिडिओ शूट करायला भेटत नाही. तर चला मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. तिथून करवंद का नाही जास्त,
पुढे किती
हां तिथं ना तोडायची लगेच आधी डाव लागून घेऊ. रवी करवंद खायला लागलाय आणि याच करवंदाच्या जाळीला इथे मोळे आहे का जबरदस्त साईज आहे आणि मध पण मित्रांनो असणार आहे त्याला, तर आपण काढून घेऊयात. अडचण जबरदस्त आहे, त्याच्यामुळे थोडंसं कठीण जाणार आहे आपल्याला मूळ काढायला. हो का समोरच आहे मूळ आपल्या. मित्रांनो आपण न वेळ घालवता काढून घेऊयात. पाच साडेपाच वाजून गेलेत आणि दिवस पण बुडायला आलाय. तर मित्रांनो फायनली आपण जागा बनवली, थोडी जागा बनवताना व्हिडिओ बनवला नाही. तर चला मूळ काढून घेऊयात मित्रांनो. आणि हालचाल झाल्यामुळे ना मूळ मध पिऊन घेते, त्याच्यामुळे फटाफट काढून घेऊयात. आपल्याला थोडंसं वर जायला लागत, तर इथं जागा बनवली थोडी. या काट्यांवरून असं जाळी तुटली ना तर
लय अडचण आहे रे. हे हळू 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 जा. आईच्या गावात पडशील बरं, माझ्या डोळ्यात माशी गेली दम.
मासे गेले
हा तिथं तोड,
तिथं पण चावल्यात माशा तोडायले ना रवी.
अडचण आहे रे लय. चिरलाय डायरेक्ट ना.
हॅलो बघ धार लागली डायरेक्ट मधाची,
अर लय फुटलं रे,
सांडते रे लय मध.
लय मी अख्खी सांडली खाली. फटकच माराय जागा नाही रे.
ए अक्षय ना, ही व्हिडिओ नाही चांगली आली.
का
लय मारण्याचा अडचण नाही बघ तरी आयुष्य नाही. अर
पोळा काढायला लागलाय. आणि मित्रांनो मध बघा कसली जबरदस्त आहे, गळत आहे ना.
अरे शपथ रे.
ह्या का इकडून फुटले, दाखव इकडून फुटलेलं दाखव. का इकडल्या बाजूने ना फुटल्यामुळे ना जास्त खाली पडायला लागली मध. माशा बघ कसल्या जबरदस्त तिकडल्या बाजूने. सगळ्या माशा आपण घेऊन आलोय खाली का नाही रवितेश? आपण सगळ्यात पहिल्यांदा पोळं काढून घेऊयात आणि मध आपल्याला का हे आपण आणले ह्याच्यामध्ये टाकायचे. हे आपण डिश आणली.
ए पोळा घे, पोळा घे, पोळा जर पोळा जर.
पोळ्याला माशा तरी
ते मासे नाही थावते.
माशा बघा मित्रांनो, सगळे माशा तयार असतात.
ते बाबू त्या काय त्या काय
पुढं काय अरे हेच होतं ना, काय झाड आहे ते.
शिर काय म्हणते ते.
हा का हातावरती सगळी मध सांडली. आता आपण ह्याच्यामध्ये प्युअरमध्ये मित्रांनो, प्युअरमध्ये हा का ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला.
हे मधले बरं
हा सांडली बघ ना रे अरे ह्याच्यात तर. हा काढ डायरेक्ट चल, ह्या साईडनं कर, ह्या साईडनं, ह्या साईडनं. हा तसं म्हणजे दिसायला नाही का क्लिअर. हां हां
मध विकायची बरं. डायरेक्ट डायरेक्ट
मित्रांनो कोणाला मध पाहिजे असेल तर नक्की मी कॉन्टॅक्ट नंबर देतो रवीचा आणि माझा, नक्की कॉन्टॅक्ट करा. आपण मध विकणार आहे आणि आतापर्यंत आपण दोन चार बॉटल चांगल्या विकल्यात.
कोणते पण
मोहरीची पण भेटते का प्युअर मध आपण विकतोय, असं देत मिलावट काहीच नाही का नाही रवी आपला
हा. आतापर्यंत किती जिंकले तर हिच्या आधी किती काढायचं.
का. हा जबरदस्त. आता आताच्या मोळांली खरंच जबरदस्त मध्ये रे
कशी एरिया आतापर्यंत आपण मुळा काढला एकाला एवढी नसेल का रे.
नसेल एवढी.
नुसतं घरात बघ ना कसं घर
आपली मध काढून झाले आणि आपल्याला एवढी मध भेटली. आपण एकच मोळ काढले आता. रवीने मस्त आहे ना आपल्या हे कढई ना, कढई नाही काय आहे टोप, टोपा तानतुली आणि ह्याच्यामध्ये काढले हो का.
टोप आहे ताण तुली काहीतरी. मासे कशी फिरते
आणि माशा बघा याच्यावरती यायला लागलेत. आणि या रवीने माशी
खून करू का हिचा?
नको करू रे.
डबल आम्हालाच भेट पण.
तर मित्रांनो फायनली आपलं मोळ काढून झाले आणि जबरदस्त मध भेटली होती. आणि वरून खा खाली आता आता सगळा घामाघूम झालो, का घाम डायरेक्ट झालाय. आणि आपण मध चांगली प्युअर आहे ना विकतो पण मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनवरती आमचा दोघांचा नंबर भेटून जाईल, नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला दाखवलं की किती आपली शुद्ध मध असते, त्यात मिलावट काहीच करत नाही आपण. मित्रांनो हा व्हिडिओ इथे सेंड करू. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.